नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi Mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक.
anganwadi सेविका मुख्यसेविका प्रशिक्षणासाठी पोषण पुनर्निर्माण योजना, न्यूट्रिशियन ॲप रिहॅबिलिटेशन प्रोग्रॅम कधी सुरू करण्यात आली होती? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए दोन हजार पाच, बी दोन हजार आठ, सी दोन हजार बारा, डी दोन हजार पंधरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार आठ. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. राष्ट्रीय बाल आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे, बी शाळांच्या गुणवत्ता सुनिश्चित करणे, सी बालकांसाठी शारीरिक पोषण योजना तयार करणे, डी बालकांच्या कार्यस्थळी सुरक्षा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे. राष्ट्रीय बाल आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश आहे बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. राष्ट्रीय पोषण मास कधी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार तेरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सोळा. राष्ट्रीय पोषण मास दोन हजार सोळा या वर्षी सुरू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या पोषण अभियान अंतर्गत कोणत्या कामासाठी विशेष उपाययोजना सुरू केल्या आहेत? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी कुपोषण, डी सर्व पर्याय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुपोषण. राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ब्याण्णव, बी दोन हजार, सी दोन हजार पाच, डी दोन हजार दहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोग एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. anganwadi योजना कार्यान्वित करण्यासाठी कोणते महत्त्वाचे उद्दिष्ट आहे? ऑप्शन आहे ए महिलांना रोजगार देणे, बी बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे, सी शारीरिक व्यायामाची सुरुवात करणे, डी शालेय मुलांची उपस्थिती वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे. anganwadi योजना कार्यान्वित करण्यासाठी बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये किती दिवसाचे रोजगार गॅरंटी दिले जाते? ऑप्शन आहे ए नव्वद दिवस, बी एकशे वीस दिवस, सी एकशे ऐंशी दिवस, डी दोनशे चाळीस दिवस. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकशे ऐंशी दिवस. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये एकशे ऐंशी दिवसाचे रोजगार गॅरंटी दिले जाते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार कोणत्या अनुच्छेदात दिला आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद चौदा, बी अनुच्छेद पंधरा, सी अनुच्छेद सोळा, डी अनुच्छेद एकवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुच्छेद पंधरा. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार अनुच्छेद पंधरा या अनुच्छेदात दिला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने कोणती योजना तयार केली आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, बी आयुष्मान भारत योजना, सी राष्ट्रीय पोषण मिशन, डी स्वच्छ भारत मिशन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रीय पोषण मिशन. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय पोषण मिशन ही योजना तयार केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. anganwadi सेविका mukhysevika कार्यक्रमात समुदाय आधारित प्रशिक्षण कशासाठी दिले जाते? ऑप्शन आहे ए बालविकास योजना, बी पोषण व आरोग्य योजना, सी घरकाम सल्ला, डी महिला सशक्तीकरण.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोषण व आरोग्य योजना. anganwadi सेविका mukhysevika कार्यक्रमात समुदाय आधारित प्रशिक्षण पोषण व आरोग्य योजना यासाठी दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. बालकाच्या शारीरिक आणि मानसिक विकासाची अवस्था याचे मूल्यांकन कोणत्या योजना अंतर्गत केले जाते? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय कुपोषण अभियान, बी राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम, सी महिला सशक्तीकरण योजना, डी anganwadi पोषण प्रशिक्षण योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक बारा. मुलींच्या शिक्षा संदर्भात भारत सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए बेटी बचाओ बेटी पढाओ, बी स्वच्छ भारत मिशन, सी सुकन्या समृद्धी योजना, डी महिलांचे आरोग्य संरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेटी बचाओ बेटी पढाओ. मुलींच्या शिक्षा संदर्भात भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. anganwadi सेविका mukhysevika कार्यक्रमात बालकांचे शालेय प्रवेशाचे दर सुनिश्चित करणे हे कोणत्या संस्थेचे उद्दिष्ट आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए महिला व बाल विकास मंत्रालय, बी ग्रामीण विकास मंत्रालय, सी स्वच्छ भारत मिशन, डी राज्य सरकार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिला व बाल विकास मंत्रालय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. महिला सशक्तीकरण योजना अंतर्गत महिला कार्यरत पोर्टल कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार सात, बी दोन हजार दहा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार सतरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार दहा. महिला सशक्तीकरण योजना अंतर्गत महिला कार्यरत पोर्टल दोन हजार दहामध्ये सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. कुपोषण विषयावर भारत सरकारच्या नॅशनल पोषण मिशनमध्ये कोणती योजना महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए स्वच्छ भारत अभियान, बी राष्ट्रीय पोषण अभियान, सी आयुष्मान भारत योजना, डी लोकल गर्ल्स एज्युकेशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रीय पोषण अभियान. कुपोषण विषयावर भारत सरकारच्या नॅशनल पोषण मिशनमध्ये राष्ट्रीय पोषण अभियान ही योजना महत्त्वाची आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
रोटाव्हायरस लस कोणत्या रोगापासून संरक्षण देते? ऑप्शन आहे ए ताप, बी अतिसार डायरिया, सी खोकला, डी देवी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिसार. रोटाव्हायरस लस अतिसार म्हणजेच डायरिया या रोगापासून संरक्षण देते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. लसीकरण कार्यक्रमात Adverse Event Following Immunization A E F I म्हणजे काय? ऑप्शन आहे ए चांगली प्रतिक्रिया, बी लसीनंतर होणारी प्रतिकूल प्रतिक्रिया, सी लसीनंतर आलेली झोप, डी रोगाचे वाढलेले प्रमाण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लसीनंतर होणारी प्रतिकूल प्रतिक्रिया. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. लसीकरणात वापरण्यात येणाऱ्या कोल्ड बॉक्सचा उपयोग काय आहे? ऑप्शन आहे ए लस तापवण्यासाठी, बी लस सुरक्षित ठेवण्यासाठी, सी लस गोठवण्यासाठी, डी लस मिसळण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लस सुरक्षित ठेवण्यासाठी. लसीकरणात वापरण्यात येणाऱ्या कोल्ड बॉक्सचा उपयोग लस सुरक्षित ठेवण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोलिओमुळे कोणता अवयव बाधित होतो? ऑप्शन आहे ए डोळा, बी फुफ्फुसे, सी स्नायू व मज्जासंस्था, डी मूत्रपिंड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्नायू व मज्जासंस्था. पोलिओमुळे स्नायू व मज्जासंस्था हे अवयव बाधित होतात. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. कोणती लस मुलींच्या गर्भाशयाच्या कर्करोगापासून संरक्षण करते? ऑप्शन आहे A M M R, B B C G, C H P V, D D P T. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C H P V. H P V ही लस मुलींच्या गर्भाशयाच्या कर्करोगापासून संरक्षण करते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.